कसबे सुकेणे येथे शेवकर बंधूंच्या मानाच्या बैलजोडीचे पूजन. कसबे सुकेणे येथील पारंपरिक शेकडो वर्षापासूनच्या वेशीचा पोळा सोमवारी शेवकर बंधूंची मानाची बैलजोडी सोडून पोळा फोडला आणि वेस खुली करण्यात आली. सन अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिश राजवटीत कसबे सुकेणे येथील शेवकर कुटुंबाने स्वतः गावपाट तयार केला. गावाला पाटाचं पाणी आणलं. ब्रिटिशांनी शेवकर दाम्पत्याला बक्षीस आणि जमीन देऊ केली. मात्र शेवकर दाम्पत्याने हे बक्षीस नाकारलं आणि त्याऐवजी कसबे सुकेणेंच्या गावच्या प्रमुख वेशीत प्रथम शेवकर कुटुंबाचा मानाचा बैल जाऊ द्यावा ही विनंती केली. अठराशे सत्तावन्न पासून आजपर्यंत पोळ्याच्या दिवशी वेशीच्या प्रवेशद्वारातून शेवकर बंधू यांचा मानाचा बैल प्रथम जातो व काही वेळाने वेस उघडते तेव्हा बाकीचे बैल वेशीतून नंतर जातात. अशा प्रकारे सर्व ग्रामस्थ कसबे सुकेणे येथील प्रथेचे तेव्हापासून पालन करतात आणि गावातून मानाच्या बैलाची मिरवणूक काढतात. शेवकर बंधूंना कसबे सुकेणेच्या मुख्य वेशीची पूजन केलं. सायंकाळी सहा वाजता सुनील विठोबा शेवकर, दीपक हिरामन शेवकर यांच्या मानाच्या बैलजोडीचे पूजन करण्यात आले. प्रथम बैलजोडी मुख्य वेशीतून सोडून पोळ्या फोडण्यात आला. यावेळी मानकरी शेवकर बंधू यांच्यासह ग्रामस्थ आणि पोलीस उपस्थित होते.
शेवकर बंधू यांना अठराशे सत्तावन्न सालापासून हा पोळ्याचा मान इथं चालू आहे. तर आमचे मुक्ताबाई शेवकर या जानुरीहून येताना त्यांनी त्या बाणगंगेचा दीक्षित दीक्षीपासून एक पाटाचं पाणी आणलं या गावामध्ये आणि पाटाचं पाणी आणल्यानंतर हे कसबे सुकेणे गाव त्या पाण्यामुळे सुजलम सुफलम झालं आणि त्यामुळं ब्रिटिश त्यावेळेस ब्रिटिश सरकार होतं आणि ब्रिटिश सरकारने त्यावेळेस या दाम्पत्याला म्हणजे पोळ्याचा काहीतरी द्यायचं म्हणून पोळ्याचा मान दिला आणि पाचशे पाऊंड रक्कम दिली, पाचशे एकर जमीन देणार होते. पण त्यांनी सांगितलं आमच्या बैलांनी राजा आमच्या राजा सर्जनी हा पाट तयार केलाय आणि या गावाला पाणी आणलं तर त्या आमच्या बैलाला मान द्या आणि तेव्हापासून हा परंपरा चालू आहे. तेव्हापासून हा मान या शेवकर बंधूंना मिळालेला आहे. एवढीच जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसबे सुकेणे, तालुका निफाड येथील अठराशे सत्तावन्न पासूनची परंपरा बैलपोळ्याची, या बैलपोळ्याचा मान कसबे सुने कसबे सुकेणे गावातील जे शेवकर बंधू आहे त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या पूर्वजांनी या कसबे सुकेणे गावासाठी पाट खोदून पाणी आणलेलं आहे आणि मग ब्रिटिश राजवटीपासून त्यांना हा इनाम मिळालेला आहे. तेव्हापासून सर्व कसबे सुकेणे गावचे ग्रामस्थ आणि शेवकर बंधू मोठ्या उत्साहाने गाव मिळून हा पोळा, बैल पोळा साजरा करत असतात.
आज कसबे सुकेणे या गावातील पोळ्याच्या या ठिकाणी सणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळ्याच गावकरी मित्रांनो, ज्यांचा आज या ठिकाणी मान आहे सुनील शेवकर आणि त्यांचे सगळे कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना मान मिळायचा कारण त्याचं वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यांच्या एका माऊलीने या कसबे सुकेण्याच्या पंचकृषीमध्ये एक पाटाचं पाणी, इरिगेशनचं पाणी पाट फिरवला. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना एक सन्मान म्हणून कायमस्वरूपी त्यांना कसबे सुकेण्याच्या वेशीमधून बैल काढायचा पहिला मान त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. या विशेष बाब म्हणजे यावर्षी सुद्धा हा पोळा गेला अठराशे सत्तावन्न पासून हा पोळा या ठिकाणी साजरा होत आहे. गेल्या दीडशे वर्षाची परंपरा या माळी समाजानं किंवा सगळ्या गावातील प्रमुखांनी या ठिकाणी ही परंपरा पाळलेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी अतिशय या बळीराजा आमचा खुश आहे. चांगला पाऊस झालेला आहे, मर्यादित पाऊस झालेला आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना आमचा हा पोळा सुद्धा अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडतो आणि सगळ्या ग्रामस्थांना, माळी समाजाच्या सगळ्या बांधवांना या पोळा सणाचं या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सालाबादप्रमाणे अ, पोळ्याचा सण उत्सव साजरा होतो कसबे सुकेणे इथे. अ, शेवकर बंधू यांचा मान असतो. सुनील शेवकर यांना अ, यावेळेस मान आहे. सगळ्या ग्रामस्थांना पोळ्याच्या शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, मेट्रो न्यूज, नाशिक.